आहोत. पाठीमागे नारायणगाव पोलीस स्टेशन आहे व इथं पाठीमागे अनेक महिला पुरुष या ठिकाणी जमलेले आहेत. आम्हाला अशी माहिती मिळाली की नारायणगाव पोलीस स्टेशनच्या समोर दोन गटांमध्ये काहीतरी शाब्दिक हुज्जत झाली व एकमेकांना मारण्यापर्यंत, धमकी देण्यापर्यंत हा प्रकार घडलेला आहे. एका जमिनीवरून हा वाद चाललेला आहे. महेश शेळके जे सरपंच आहेत धनगरवाडीचे, त्यांच्यासोबत हा प्रकार घडला होता. नमस्कार भाऊ.
नमस्कार, सप्रेम जय महाराष्ट्र सगळ्यांना, जय सर्वप्रथम जय भीम.
काय झालं?
साहेब, घटना अशी आज झालेली आहे की साधारणतः एक 8-10 दिवसापूर्वी माझ्या गावामध्ये एक दलित वस्ती आहे, तिला आम्ही भीमनगर म्हणून नाव दिलेलं आहे. आणि त्या भीमनगर वस्तीतले हे सगळे रहिवासी आहेत. आमचे ओवळ आहे, संदीप ओवळ आहे, आमचे चक्रनारायण आहेत, आमच्या जाधवताई आहेत, जगतापताई आहेत. हे सर्व आज मंडळी या ठिकाणी पोलीस स्टेशनला आलेली आहेत. त्याचं कारण असं आहे की एक 8-10 दिवसापूर्वी यांच्याकडं एक खरात आणि कोण दुसरं पाटे नावाचे या दोन इसम यांच्याकडं तिथं आमच्या दलित वस्तीमध्ये भीमनगर वस्तीमध्ये गेले आणि त्यांना ह्या आमच्या सगळ्या ग्रामस्थांना जे तिथं राहतात आता 20-30 वर्षापासून साहेब, त्यांची घरं तिथं आहेत, जवळपास 25-25 30-30 वर्ष झाली ते तिथं राहिला आहेत. आणि त्यांना म्हणलं तुमची घरं उपसा, या जागेचे मालक आम्ही आहोत, ह्या जागेचे मालक तुम्ही नाही, ही घरं तुम्ही काढायची आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने कुठं जायचं तिकडे जायचं.
निघून जाऊ.
मग हे लोक घाबरले सगळी. घाबरल्यावरती ह्या लोकांनी मला फोन केला की म्हटले सरपंच असा असा विषय आमच्याकडे आलेला आहे, आम्हाला लोक त्रास द्यायचा प्रयत्न करतात हे, तर तुम्ही याच्यामध्ये काहीतरी सोक्षमोक्ष काढा. तर त्याच्यानंतर काय त्या विषयाला 8-10 दिवस गेले, उलटून गेले, मग ती लोक काय परत आली नाही. 2-3 दिवसापूर्वी योगेश सीताराम पाटे, म्हणजे आपल्या प्रीती लंच होम मार्केट या समोर ज्यांचा आहे, तर त्यांनी ग्रामपंचायतमध्ये अर्ज दिला की मी ही जमीन विकत घेतलेली आहे. साहेब, पहिली गोष्ट म्हणजे विकत जर घेतली असेल तर तुमचा अजून फेरफार नाही, तुमचा सातबारा नाही, तुम्ही त्या जमिनीचे मालक नाहीत. आणि ज्या व्यक्तीकडून ज्या ज्या जमिनीचा जो मालक होता सागर प्रमोद शेळके, मूळ मालक, त्याच्या आईचं काय नाव होतं?
मूळ मालक,
विमलबाई.
विमलबाई.
सुशीलाबाई.
हा, ह्या आई आणि मुलाच्या नावावरती सातबारा होता. त्या लोकांनी खरेदी खत दिलं असं यांचं म्हणणं आहे. तेही लोक आली नाही समोर, आली ती आपल्या समोर, त्यातलं कोणी समोर आलं नाही, ते ताबा द्यायला आले नाही प्रत्यक्षामध्ये.
नाही, नाही आली, नाही आली, आलीच नाही ती.
ही लोक जबरदस्ती यांच्याकडे गेली साहेब. सातबारा नाही, खरेदी खत नाही, इंडेक्स टू आम्हाला काय दाखवलं नाही. आणि आमच्या ग्रामपंचायतीला अर्ज दिला आणि म्हटलं ही लोक बेकायदेशीर राहिले आहेत. साहेब, आपण तिथं वित्त आयोगाच्या आराखड्यामधून दलित वस्ती सुधार योजनेच्या अंतर्गत आपण तिथं यांना ड्रेनेज सुद्धा नव्हतं, या लोकांचं फार मोठा ड्रेनेज चार्ज आपण ड्रेनेज केले, रस्ते आपण केले.
आम्ही गरीब आहे, कष्ट करून खातो गरीब माणसं आहे.
एक आपण रस्ते केले साहेब, तिथं आपण स्ट्रीट लाईट बसवली आणि अतिशय चांगली आपण तिथं ह्या लोकांना सुखसुविधा ग्रामपंचायतच्या माध्यमातून उपलब्ध करून दिल्या.
त्यांचं म्हणणं होतं तुमचं
मग साहेब अशा परिस्थितीमध्ये ही लोक घाबरल्यानंतर त्यांनी मला फोन केला. त्या गोष्टीला 8 दिवस होऊन गेले. मग 8 दिवस मी काय लक्ष दिलं नाही. मग अचानक एक 3 दिवसापूर्वी मला त्या योगेश पाटे यांचे जे पार्टनर आहेत रोहित खरात म्हणून आपल्या आरवीचे आहेत, माझा तो खूप जुना मित्र आहे, चांगला मित्र आहे, त्यांनी मला फोन केला. मला म्हटलं सरपंच, म्हटलं हॅलो. त्यांनी काहीतरी वेगळ्या नंबरवरून फोन केला, त्या नंबरवरून मला आठवत नाही कोणत्या नंबरवरून फोन केला. म्हटलं हॅलो. तो म्हटला हॅलो. तो म्हटला सागर खरात बोलतो. हा म्हटलं बोल सागर, जय भीम. म्हटलं काय आलं रे? तो म्हणतो काही नाही, मला सरपंच मला तुमची मदत पाहिजे. म्हटलं काय मदत पाहिजे? तो म्हटला मी तिथं प्लॉट घेतलेला आहे धनगरवाडीमध्ये आणि ही लोक बेकायदेशीर राहतात तिथं. ही लोक ही सगळी आणखी नाही साहेब, साहेब ही लोक मोलमजुरी करणारे हो साहेब, 200 रुपये 300 रुपये असं त्यांचं म्हणणं आहे,
ही तुमच्या पाठीमागे सगळी लोक मग त्या जमीन ती बेकायदेशीर राहतात का?
त्यांचं म्हणणं झालं, त्यांचं म्हणणं झालं.
असं त्यांचं म्हणणं आहे का ही लोक बेकायदेशीर राहतात ते. असं त्याने फोन काय आला तो तुम्हाला मी सांगतो. त्याने मला फोन केला, मला म्हणाला की ही लोक सगळी बेकायदेशीर राहतात, मला मदत करा, यांना मला काढून टाकायची तिथून. मी म्हटलं अरे बाबा बेकायदेशीर कशी काय राहतील ते तिथं? 20-20 30-30 वर्षापासून राहतात. ठीक आहे, यांचं खरेदी खत नाही होत नाही, तुकडाबंदीचा कायदा आहे, 1 गुंठा अर्धा गुंठा लोकांनी घरं त्यांनी घेतले आणि बिचार 3-3 4-4 फॅमिली एका घरामध्ये राहतात.
आमच्यात
मग त्याने मला फोन केला, मी म्हटलं की बाबा ठीक आहे का असं ना आपण बघूयात. तर त्याला मी माझा मित्र असल्या कारणामुळं अनेक वेळा मदत केली होती, म्हणजे फायनान्शियली असेल.
कोणाला?
त्या रोहित खरातला, रोहित खरात ज्याच्यावरून विषय झाला ना, तो जो दुसरा पार्टनर आहे, आमचं तर असं म्हणणं आहे साहेब, त्यांनी त्याच्या घरच्या जमिनी विकलेल्या आहेत, विकून आयुष करतो तो रोहित खरात नावाचा प्राणी हा, आणि त्याच्याकडं खायला तो माग आहे आणि आज तो 20-20 30-30 40-40 लाख रुपयाच्या जमिनी घ्यायला निघालाय. त्याने जमीन घेतलेलीच नाही का? त्याने घेतली जमीन?
नाही नाही.
त्याच्या आडून दुसरा जण आहे.
हा.
फक्त ही नवबौद्ध समाजाची आमची लोक आहेत, गोरगरीब लोक आहेत, यांना प्रेशराईज करायचं. हे लोक यांना त्यांच्यावरती काही चुकून काही कायदेशीर काही मार्गाने जाऊ नयेत म्हणून त्याला तिथं पार्टनर घेतलाय. त्याने मला फोन केल्यानंतर त्याला मी म्हटलं बाबा मी पण तुला मदत केलेली. तो म्हणतो मला नाही माहिती तुम्ही मला मदत केली का नाही केली, देवाला माहिती. अरे म्हटलं मदत केली तर हो म्हण ना, केली तर हो म्हण, नाही तर नाही म्हण. मग त्याने मला तो मला उचकवतो, मला म्हटलं मी त्याकडे बघतो ना असं तसं. मग आमची फोनवरती थोडीशी शाब्दिक बाचाबाची झाली. त्याला म्हटलं तू किडूक आहेस, तू साप आहेस, म्हटलं तुला किती जर दूध पाजलं तर तू म्हटलं मालकाला चावणार आहेस म्हटलं तू. अशा पद्धतीचं आमचं फोनवरती कन्व्हर्सेशन चालू होतं. तर त्याला मी एवढं म्हणालो, साहेब बघ रोहित, म्हटलं तू मी सगळं तुझं मान्य करेल, पण म्हटलं तू जर जातीने नवबौद्ध आहेस, जातीने तू जर नवबौद्ध आहेस म्हणून तू मला ब्लॅकमेल करतोय का? तू जातीचा फायदा घेतोय का? तुझ्यावरती समजा मी काही जर समजा अन्याय केला असेल तर तू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेने सर्वांना अधिकार दिलेत ना, तुला जसा अधिकार दिला तसा मला अधिकार दिलाय. कायदा व्यवस्था आहे, पोलिसांकडे जा, रिसर माझी तक्रार कर, एवढंच मी त्याला बोललो. तर त्याचा संदर्भ घेऊन आज जवळपास इथं 30-40 लोक आपल्या तालुक्यातले आले होते. का त्यांचं असं म्हणणं आहे का आम्ही या समाजाचे नेते आहोत, या समाजाचा आम्ही ठेका घेतलेला आहे. साहेब मी फक्त मराठा समाजामध्ये जन्माला आलो म्हणजे माझं दुर्दैव आहे का? आज माझ्या गाड्यांवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची सही आहे आणि घटनेने ना घटनेने जेवढं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी मानतो ना, जे म्हणतो ना आम्ही फक्त ज्या जातीमध्ये जन्माला आलो म्हणून आम्हाला अभिमान आहे साहेब. फक्त मी माझ्या कास्ट माझ्या जन्माच्या दाखल्यावरती फक्त मराठा आहे. मी माझं रक्त जर कापलं ना ते सगळ्यांना माहिती आहे मी कोण कोण कशा कोणाला कशा पद्धतीने मदत करतोय. आणि मला अभिमानानं सांगावं लागेल साहेब, परभणीमध्ये तो हल्ला झाला, त्या आमच्या सूर्यवंशीच्या याच्यावरती हल्ला झाला, तेव्हा आमच्या सगळ्या लोकांनी नारायणगावमध्ये मोर्चा काढला संविधान वाचवा म्हणून, बरोबर ना मंगेश?
सूर्यवंशी. बरोबर आहे.
संविधान वाचवून मोर्चा काढला, त्या हातात संविधान घेऊन मी आणि माझी बायको रस्त्यावरती उतरलो होतो. तेव्हा कुठे गेले ते समाजाचे ठेकेदार? जे म्हणतात ना आम्ही ठेका घेतला समाजाचा, ठेकेदार कुठे गेले होते? मग ते तुम्ही खोट्या ॲट्रॉसिटी करायला लोकांना येता का? ॲट्रॉसिटीच्या मागून येऊन तुम्ही राजकारण करण्यासाठी तुम्ही लोक चांगल्या लोकांना अडकवता का? समाजामध्ये द्वेष पसरवायचं काम तुम्ही करू नका, माझी विनंती तुम्हाला. तुम्ही ज्या वेळेसला तिकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आले साहेब,
कोणच नव्हतं, कोणीच नव्हतं.
बाबासाहेबांचे नातू आले, रक्ताचे नातू जुन्नरला, तेव्हा कुठे गेलते तुम्ही? मी त्यांना इथून घेऊन अभिमानाने त्यांचा इथे सत्कार केला नारायणगावला आणि नाणेघाटामध्ये गेलो होतो.
ठीक आहे, आम्हाला माहिती आहे तुम्ही
मग अशा परिस्थितीमध्ये समाजासाठी जर एवढा धावणारा माणूस आहे तो समाजाच्या पुढं चव्हाट्यावरती इज्जत काढू शकतो का हो साहेब?
झालं का इथं मग?
मग इथं झालं तर ते सगळे लोक आले ना, नितीन भद्रके आले, दर्शन फुलपगार तर मला आलेला म्हणा तुला कानफाड फोडीन. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुम्हाला एवढा अधिकार दिले, डायरेक्ट कानफाड फोडायचे, डायरेक्ट कानफाड फोडायचे. काही त्याची मी बोललो एक शब्द तरी प्रवीण बोललो तुम्ही काही? तुम्ही सगळ्यांना ऐकलं का?
नाही, काही बोलेल नाही, काही बोलेल नाही, पण काही अधिकारच नव्हता त्यांचा काय हे करायचं.
काय म्हणलं तो डायरेक्ट आलेला मला म्हणलं तो कानफाड फोडतो. म्हणजे तुम्हाला अधिकार दिलेत, आम्हाला अधिकार दिले नाही. या समाज व्यवस्थेमध्ये आम्हाला राहायचा आम्हाला अधिकार दिला नाही घटनेने, तुम्हाला अधिकार दिलेत. म्हणजे तुम्ही याचा अर्थ फक्त जो मूळ विषय जो आहे, मूळ विषय आहे तो बाजूला ठेवायचा आणि महेश शेळकेवरती खोटी ॲट्रॉसिटी करायची. साहेब माझं प्रामाणिकपणे तुम्हाला विनंती आहे, पैसे मिळवायला कमवायला अनेक मार्ग आहेत. या समाजाच्या पाठीमागं लपून तुम्ही ह्या गोरगरीब जनतेला त्रास नका देऊ साहेब, माझी एवढी प्रामाणिकपणे विनंती आहे. आणि मग ज्यावेळेसला हे लोक सगळे त्यांना विचारायला जाब गेले, बाबा तुम्ही सरपंच कसं काय म्हटलं कानफाड फोडील, जाब विचार केले सगळे पळून गेले साहेब, कोणी थांबलं नाही इथं.
कोण कोण पळून गेलं?
दर्शन फुल पगार गेले निघून.
ते पळून गेले, आम्ही त्यांची गाडी धरली.
आम्ही फार असं गाडीच दरवाजा पार हे केलता आम्ही, पण थांबले
आम्ही असे परत गाडी धरली, तुम्ही खाली उतरा आम्हाला सांगा.
आणि ते गाडीमध्ये बसून रिकॉर्डिंग करत होते, गाडीमध्ये बसून रिकॉर्डिंग करत होते आमची.
नाही ते. रेकॉर्ड करतात, रेकॉर्ड काय करायचं, काय कारण रेकॉर्ड?
आणि स्वतःची हरकत आम्ही केली का त्याची स्वतःची हरकत?
त्यांनी खाली उतरायचं ना. ते बया माणसं असून ते आमच्याशी हे लागलेत असे. हा, मग त्यांनी खाली उतरायचं, आम्हाला विचारायचं ना जबाब.
आणि आमच्या सरपंचावर काही जर अन्याय झाला ना, आम्ही ढालपानापाणी उभी राहणार, कारण का ते आमच्यासाठी खूप काय केले.
हा झाला तर आम्ही माग हटणार नाही, राहणार. मग हा, हा.
त्यांना देवाची जरी जागा दिली तरी भरपूर.
हा, त्यांच्या केसाला धक्का लागू देणार नाही आम्ही, कारण आमच्यासाठी ते देवच आहे.
पण त्यांनीच मदत केली. मग आम्हाला कोरोनामध्ये पण त्यांनीच वाचवलेलं आहे.
देव सुद्धा एवढं कोणासाठी करणार नाही, पण ते आमच्यासाठी देवच.
मग सुद्धा त्यांनीच
करोनाच्या काळामध्ये कोणत्या गावातल्या एका व्यक्तीने सुद्धा आमच्यासाठी काहीच केलेलं नाहीये.
केलेलं नाही.
त्यांनी आमच्या पोरा बाळांना काही आडी अडचण असं का ते कधी सांगत असते, तुम्ही आम्हाला सांगा, आम्हाला गावाशी काहीच घेणं देणं नाही.
आम्हाला गावाबद्दल एक मिनिट, आम्हाला गावाच्या लोकांबद्दल काही घेणं नाही देणं नाही.
हा, काहीच घेणं देणं नाही आम्हाला, फक्त आमचा हा दादा पैकी या ताई, हा
फक्त आम्ही दादांना ओळखतो. हा,
चेंबर काढले, रस्ते केले, काय आम्हाला काय देत नव्हतं.
मग रस्ते केले, पाणी, हा सगळं त्यांनी आमच्यासाठी केलं दोघं नवरा बायकोनी.
इथे कोण कोण आले होते? हे ते नाव घेतात ते त्यांना ओळखता तुम्ही?
हो ते सगळे, हो सगळे होते ते, सगळे होते ते,
अहो साहेब, समाजांना
ते काय
सगळे होते ते.
विचार सुद्धा तुमच्यावरती काय अन्याय झालाय का?
हा, आम्हाला काही विचारलं नाहीये त्यांनी.
माझं म्हणणं तुम्ही समाजाचा ऐका साहेब, तुम्ही समाजाचा ठेका घेतला म्हणताय ना, तुम्ही समाजाचा ठेका घेतला म्हणताय ना तुम्ही.
हा,
अरे होय, मी जर चुकलो असेल ना, मी चुकलो असेल ना, मी नाक घासून माफी मागेल समाजाची, पण तुम्ही समाजात तुम्हाला विचारलं का अहो तुमच्यावर काय अन्याय झालाय का?
नाही, अजिबात नाही, काहीच नाही,
साहेब, यांच्यावरती अन्याय झालाय, यांची आज घरं उद्ध्वस्त होणार आहेत, यांची पोरं रस्त्यावरती येणार आहेत, तुम्ही यांना विचारलं का?
आम्हाला तिथं येऊन धमकी देतात, तुमच्या जेसीबीने घरा पाडणार.
हा, तुम्ही फक्त जमिनी बळकवायच्या, गोरगरिबाच्या जमिनी बळकवायच्या आणि एखादा चांगला माणूस समाजामध्ये काम करत असेल त्याला बदनाम करायचं. अरे कुठं फेडाले पाप? वरून समाज, वरून परमेश्वर बघतोय.
पण दर्शन फुलपगार भद्रगी त्यांचा काय संबंध आहे?
काय संबंध? फक्त महेश शेळकेला अडकवायच्या आयुष्यामध्ये साहेब.
नाही, तसं कुणाचा संबंध
मी सांगते साहेब तुम्हाला,
संबंध कोणाचाच नाही.
हा,
त्यांचा संबंध हा आहे चांगल्या दादांचा बदनामी करा, बाकी काही नाही.
हा, बदनामी करायची फक्त. हे आमच्या पाठी
काय नक्की तुम्ही तर एकमेकांचे मित्र होता, दर्शन फुलपगार तुम्ही किंवा ते
नाही नाही, अजूनही मित्र आहे साहेब, पण मग मित्र आहे की नाही साहेब? मग मी सरपंच म्हणून गेले 15 वर्ष झाले मी समाजामध्ये काम करतोय. मग दर्शनच्या कानावरती विषय गेल्यानंतर दर्शननी कमीत कमी ऍटलिस्ट मी त्याचा एक मित्र आहे नात्याने त्यांनी मला एक फोन करायला पाहिजे होता की महेश असा असा विषय झालेला आहे. मी समोरून तो फॉर्च्युनर, इनोवा, अजून 4-5 गाड्यांचा ताफा घेऊन आला यांच्यावरती अन्याय करायला, लोकांना घेऊन आला इथं अन्याय करा.
हा अन्याय करायला
मला समोर मी असं आम्ही असं चालत आलो, मला म्हणला ए तू कानफाड फुडीन. अरे ही कुठली भाषा तुझी?
इथं पोलीस स्टेशन समोर.
इथं सगळ्या समोर म्हटला, सगळ्यांच्या सगळ्यांसमोर म्हटला.
म्हणून आम्ही सगळे
म्हणून आम्ही धावलो डायरेक्ट.
हा,
आम्ही ना गाडीतून म्हटलं तुम्ही खाली उतरा,
सुद्धा गाडी तिथं त्याला.
मग तुम्ही कसली एवढी मस्ती कसली तुम्हाला, एवढी मस्ती कशी झाली तुम्हाला?
गाडीचा दरवाजा धरला आम्ही. हा मग आम्हाला न्याय पाहिजे फक्त, बस बस, आम्हाला दुसरं काही नाही, आम्हाला न्याय लागतो.
आम्हाला काही गरज नाही, आम्हाला न्याय पाहिजे.
नाही नाही, आता ऐका ऐका, मी तुम्हाला ऐका ऐका, ठीक आहे.
आणि ह्या दादाच्या केसाला सुद्धा धक्का लागला नाही पाहिजे.
तुम्ही कोणत्या गट नंबर मध्ये राहता माहिती आहे? गट नंबर ती जागा कोणाची विकत घेतली?
यांना माहित नाही, यांना माहित नाही. 166, 166.
160.
हा, तुम्ही कसं काय राहत तिथं?
आम्ही ती जागा घेतली.
आम्ही विकत जागा घेतलेली 30 वर्ष होऊन गेले.
कधी गेली? एकाएकाने बोला,
50 वर्ष आले. एक मिनिट, हा एक
तुम्ही बोल, तुम्ही बोल, तुम्ही.
एकाएकाने बोला, व्यवस्थित बोला.
प्रमोद शेळके, त्यांची प्रमोद रघुनाथ शेळके त्यांची आम्ही जागा घेतलेली त्यावेळेस 30 वर्ष पहिले. त्यावेळेस आम्ही 10 रुपयांनी मजुरी करून पैसा पैसा जमा करून ती जागा घेतली. का म्हणून की आम्हाला जागा नाही राहायला, आसरा नाही, आधार नाही आहे. आणि आज ती सुद्धा आमची का म्हणजे खाली कर म्हटल्यावर आम्हाला राग नाही येणार साहेब.
म्हणजे जागा तुम्ही विकत घेतलेली.
हो
साहेब ऐका, आता हाईट तुम्हाला सांगतो, हाईट एका तिथं वडरा समाजाचं जो लोक मला समाज बोलायचं नाही, पण हे अतिशय मागच्या समाज म्हणजे गरीब गरीब समाजातला कुटुंबातला माणूस आहे, त्याला घरकुल मंजूर झाले. धमकी काय मिळाली मग अशी काय मिळाली धमकी?
घर बंद ठेवी.
घर कसं काम करतो म्हटलं, बीडीओला सांगतो.
त्याचं चालू आहे का? त्याचं चालू राहील.
नाही नाही, म्हटलं तुमचं घर बंद करणार, बीडीओला सांगून म्हटलं बंद करणार घर.
बंद
ही एवढी मोगलाई
केलं ना साहेब, ते शेजारी आहे ना, त्याचं पण बंद करून
बंद टाकायचं.
विषय तो नाहीये.
ठीक आहे, ऐका ना.
तुम्हाला काय धमकी दिली?
ऐका, ऐका, एक मिनिट.
घर बंद करणार.
घरकुल बंद करणार.
प्रमोद शेळके किती वय आहे त्यांचं?
त्याचं वय काय सांगू शकत
त्यांचा इथं नाही, ते इथं नाही, ते परागंदा आहेत ते.
30 वर्षापूर्वी तुम्ही जमीन विकत घेतली.
50 नाही रे, 55 पर्यंत असणार.
त्यांचं वय
कारण ते पोरगं लहान लहान होतं, 4-5 वर्षाचं होतं पोरगं. तेव्हा आम्ही घेतली जागा.
म्हणजे त्यांच्या वडिलांकडून तुम्ही
आजोबा, आजी होती, आजोबा आजी
त्याचं काय डॉक्युमेंट आहे का?
सगळे आहेत, सगळे आहेत.
आम्ही घरपट्ट्या भरतो, आम्हाला सगळे कागदपत्रे.
नोटरी केलेली आहे ती, नोटरी बाजूला. नोटरी कागदपत्र आहे, घरपट्टी आहे. एक मिनिट, घरपट्टी आहे.
सगळे सगळे.
घराचे उतारे, घरपट्ट्या आहेत आम्हाला.
नोंद आहे ग्रामपंचायत मध्ये, घरपट्टी पानपट्टीचं.
मग एवढे तुम्ही वर्ष तिथं राहता, मग हे विरोध करायला नाही आले का?
तेव्हा कोणी नव्हते आले ते. तेव्हा कोणी नव्हते आले.
आमच्यापर्यंत आलं नाही कोणी.
आतापर्यंत नाही आले.
तेव्हा आम्ही जागा खेळायला लगेच हे करायला बांधायला लागले, लगेच ते लोक ओरडायला लागले.
आम्हाला विचारलं सुद्धा नाही परस्पर आहे ना.
म्हणजे तुमचं सातबाराला नाव नाही याचा गैरफायदा ते घेतात.
हो, हेच हे फायदा घेतलेला आहे.
साहेब, आता हे बघा, तोपर्यंत कोणी आले नाही.
साहेब ऐका,
तो
जमीन कुठे आहे?
थांबा, एक मिनिट, एक मिनिट.
जमीन कुठे आहे ती?
जमीन धनगरवाडीमध्ये आमच्या भीमनगर वस्तीमध्ये जमीन आहे.
रोटच आहे का?
रोडटच जमीन आहे, आमच्या अष्टविनायक रस्त्याला जमीन आहे. याचा गैरफायदा कसा घेतो तुम्हाला मी सांगतो. त्यांचं असं म्हणणं, आम्ही यांचे सातबाराला नाव नाही. अरे त्यांना अजून आकलं, त्यांना अजून माहीत नाही की ही लोक 25, 30-30 वर्षापासून ते राहतात. महसुलाचा नियम आहे, तुकडेबंदी कायदा आहे. तुकडे ज्यावेळेसला जमीन एक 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 गुंठा अर्धा गुंठ्याचे खरेदीगत होत नाहीत, बरोबर? आणि यांच्या रितसर डॉक्युमेंटमध्ये लिहिलेलं आहे साहेब, रितसर डॉक्युमेंटमध्ये लिहिलेलं आहे का उद्या जरी भविष्यामध्ये जमीन हस्तांतरित जरी झाली, आमच्या शेळके परिवाराने कोणाला जरी जमीन विकली, ती जमीन उद्या यांना हे म्हणलं आम्हाला खरेदीगत करायचं, उद्या समजा शासन निर्णय केलाच का एक गुंठ्याची खरेदीगत करायची, अर्धा गुंठ्याची खरेदीगत करायची, तर ते वाली वारसांवरती बंधनकारक राहील. मग त्यांच्या असं लिहून घेतलंय डॉक्युमेंटमध्ये. एवढं असताना सुद्धा साहेब यांच्यावरती अन्याय का म्हणून करायचं? आणि जर मग त्यांना माझा काय, माझा संतोष देशमुख करायचा का माझा जोग सारखा सरपंच जर जसे मर्डर केली तशी माझी मर्डर करायची का पैशासाठी? हा, मग मी सरपंच या माणसाच्या मागे उभा नाही राहावा?
राहायलाच पाहिजे.
मी उभा नाही राहावा का मागे सरपंच म्हणून? मी जर त्या गावाचा सरपंच, मी जर त्या गावावर या लोकांनी जर मला ते निवडून दिले, मग या लोकांची मी बाजू घेऊ नये म्हणून माझ्यावरती रोष, माझ्यावरती ॲट्रॉसिटी करायची, खोटी खोटी ॲट्रॉसिटी करायची माझ्यावरती.
आजपर्यंत निवडून दिले.
आजपर्यंत आहे ना, प्रत्येकाला ना ते उभं राहते.
फक्त आमची बाजू घेतात ते.
तुम्ही जर सांगितलं गाड्यांचा ताफा अचानक आला समोर, किती लोक होते त्यांच्यासोबत?
आमची बाजू
ते एक 10 10 8-10 लोक होते साहेब. त्याच्यामध्ये शैलेश गायकवाड होता, नितीन भद्रके होते, दर्शन फुलपगार होते, आपले इथले हिवऱ्याचे गायकवाड होते.
मला सकाळी साहेब बघा, मला गणेश वावळांचा पण फोन येऊन गेला, मला गौतम लोखंडेंचा पण फोन आला, मला अनेक समाज बांधवांचे फोन आले. पण ते म्हणाले की महेश, आम्ही ती रेकॉर्डिंग ऐकलेली आहे, आम्हाला तर वाटत नाही याच्यामध्ये काही चुकीचं आहे. पण साहेब त्यांना म्हणलं, मी जर चुकीचं वागलो असेल ना, मी तुमच्या लोकांची बाजू घेतो, म्हणजे मी समाजातला मी एक घटक आहे, मी त्यांच्यातलाच आहे, मी त्यांची बाजू घेऊन बोलतोय. जर मी चुकलो असेल ना, मी तुमची 100% माफी मागेल. पण अशा पद्धतीमध्ये जर तुम्ही जातीच्या आड राहून एखाद्याची ज्याची समाजामध्ये पतच नाहीये, पतच नाही साहेब, मग मला सांगतो तुम्ही आरवीचा एक का बरं ग्रामस्थ आला नाही, आरवीचा एक समाज बांधव का आला नाही त्या बाजू घ्यायला? एक सिंगल माणूस साहेब आला नाही का? त्या सगळ्या गावाला बाहेरची लोक येतात फक्त, हो नाही तर स्वतःला पुढे पुढे समाजाचा आम्ही ठेका घेतलेला आहे, पण सगळ्या समाजाला माहिती ती लोक कोण आहेत आणि काय केलं त्यांनी आजपर्यंत.
बाहेरची लोक येतात, नेते समाज. तुम्ही सांगा,
समाजाला माहिती आहे ना, समाजाला माहिती आहे काय केलंय ते.
तुम्ही ओळखता का त्यांना?
महेश सांगा ना, महेश बोल ना, महेश इकडे, महेश इकडे.
भाऊ काय नाव तुमचं?
इकडे इकडे.
काय सांगाल, तुम्ही ओळखता का त्यांना? ही का लोक आली होती तर काय?
हा ओळखतोय सगळ्यांना.
काय त्यांचं कारण काय इकडे?
इकडे महेश इकडे.
ही जागा दलित वस्तीचे लोक सगळे आमचे राहत आहेत तिथं, यांना फक्त त्या जागेवर ताबा पाहिजे दुसऱ्यांना.
म्हणजे तुमच्या इथं दलित समाजी लोक राहतात, समजा एखादा ओपनचा आला तर त्याच्यावर ही लोक अॅट्रॉसिटी करतील म्हणून खरंच नावाच्या व्यक्तीला घेतलं.
हा, बरोबर, त्या व्यक्तीला मध्ये घेऊन महेश दादांना ब्लेम करायचं काम चालू केलं यांनी. बाकी यात काहीच हे नाहीये, कारण महेश शेळके ही व्यक्ती समाजाला टीम वर्क सुरू आहे, टीम वर्क नॉमिनल नाव वापरतात, त्यांचा वापर झालेला आहे.
सुरू आहे असं खरं हा नॉमिनल फक्त प्रत्यक्षात तो वेगळेच ती जमीन किती रुपयाची असेल?
वेगळेच आहे.
55 गुंठ काहीतरी सांगितलं.
55 त्यांचा ना
65 लाख.
म्हणजे आमच्यापर्यंत
आणि
आमच्या जातवालेच येते.
अगं आपली जागा सोडून त्यांनी तिकडे काय करा ना.
बरं असं सांगा ना, आपल्या जागेसकट
बरं आता काय भूमिका?
हा आता तुम्ही बोला, तुम्ही बोला.
तुमचं काय नाव?
माझं उज्ज्वला जगताप. त्यांनी ना ज्यांनी जागा विकली ना म्हणजे ती जमीन, तर त्यांनी ना आमच्या जागेसकट म्हणजे त्यांना दिलं, ते असं सांगतात. ज्यांनी आता घेतली ना पाट्या आणि आम्हाला सांगतात की घर खाली करा म्हणून असं.
आणि यांना घर खाली करा म्हणतात. बरं साहेब,
मिस्टर नाहीये.
त्यांना तुम्ही दाखवलं का? ऐका एक मिनिट, का ते तुमच्या वडिलांकडून आम्ही गुंठ जागा घरापुरती घेतली, ते डॉक्युमेंट दाखव.
नाही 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 नाही, थांबा, थांबा, तसं तसं नाही, ऐका, तसं नाहीये. ते डायरेक्ट आले, यांना म्हणलं आम्ही खरेदी खत केलं, तुम्ही निघा म्हटलं इथून, तुमचा काही संबंध नाही, जमीन आमची आहे.
खरेदी खत केलंय, तुमचं नाव नाही म्हणते खरेदी खत केलेलं, तुमचं खरेदी खत केलेलं कागद नाही म्हणते, आमच्या नावावर झाले असं त्यांचं म्हणणं आहे.
सात बारात नाव नाही का?
हा असं. पण त्यावेळेस काय अर्धा अर्धा गुंठा
मग साहेब अशा वेळेस साहेब कुठं जाणार सांगा बरं? या बाईचे मिस्टर वारलेले आहेत, हा? दोन लेकरं आहेत.
आता घर किती मोठे तुमचं?
हा?
आता घर माझं अर्धा गुंठ्यामध्ये मी घर बांधलेलं आहे आणि मी आता स्वतः तिथं राहते आणि माझे दोन मुलं आहे आणि ते म्हणजे असं सांगतात की घर खाली करा.
मग आता तुम्ही घर खाली करणार?
नाही करणार मी, कारण मी नाही करणार. आता घर बांधले साहेब, मी आता 4 वर्ष झाले घर बांधले ते. आणि मी विधवा आहे एक, आणि मी आतापर्यंत पत्राच्या शेड मध्ये राहते.
मग साहेब मला सांगा, तुम्हाला समाजाचा कळावा होता का नाही?
उभे राहणार नाही का हे?
समजा महेश शेळके, तुमचं म्हणणं आहे का महेश शेळकेनी काहीतरी जातीवाचक बोलला, बरोबर? मग ह्या लोकांची पहिले तुम्ही का विचारपूस करायला पाहिजे होती ना, तुम्ही केली का विचारपूस?
आणि त्यांनी जागा घेतली, त्यांना आमच्या घर आम्हाला काय माहिती, आमच्या घर त्यांना दिसले नाही का?
हा? तुम्ही यांची विचारपूस केलीच नाही.
त्यांनी जागा समज व्यवहार केला, त्यांना आमचे समोरचे घर तर दिसले पाहिजे होते ना, आणि ते आम्हाला डायरेक्ट
याच्यात असं नाही वाटत एक मोठी लॉबी असू शकते.
नाही आहे ना साहेब, आता कसं
तुम्ही जरा थेट बोलत आहे, तुम्ही ना पोटात काय
मी गुळणी धरून मी बिलकुल बोलत नाही. आता ही जी लोक आले होते ना साहेब, ही लोक आले होते ना, माझं म्हणणं एक प्रामाणिकपणे म्हणणं आहे की तुम्ही कशासाठी आले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जे संविधान दिलं, जो घटनात्मक अधिकार दिला, त्यांचा असा माझ्यावरती आरोप आहे, बाबा मी जातीवाचक बोललो, बरोबर? तुम्ही महेश शेळकेला तर मी जाब विचारायला आले होते, पण महेश शेळके येताना एकटाना ना आला, महेश शेळके बरोबर ही सगळी माझ्या समाज बांधवाची लोक आली ना. मग या समाज बांधवावरती अन्याय जो होतोय, या अन्यायाबद्दल तुम्ही विचारलं का? तुमच्यावरती अन्याय होतोय का?
म्हणजे तुम्ही यांना मदत करताय म्हणून तुम्हाला
हो, फक्त मी
म्हणजे परत कोणी यांना मदत करणार
करूच नाही मदत त्यांना. म्हणजे फक्त माझा साहेब, जसं बीडमध्ये मस्साजोगमध्ये संतोष भैया देशमुख झाला का, तसं ह्या धनदांडग्या पुढारी लोकांना माझा मस्साजोगचा संतोष भैया देशमुख करायचा आहे. पण माझ्या पाठीमागे सगळी लोक उभे साहेब, तुम्हाला मी आज सांगतो, त्यांनी किती प्रयत्न करायचे केले ना, माझी मगाशी बायको रडत होती, आलं लक्षामध्ये?
का हो, या ना ताई इकडं. काय परिस्थिती, त्याच्यात धमकी दिली म्हणजे आज कानाखाली मारेल वगैरे.
साहेब, मी येण्यापूर्वी हा प्रकार झालेला आहे आणि सगळ्यांनी ह्यांनी बघितलेलं आहे ते. म्हणजे मी बोलण्यापेक्षा हे सगळ्या आधी आलेल्या आणि मी म्हटलं जाऊ दे, हे समर्थ आहेत, हे गावकरी महिला आल्या होत्या, म्हटलं हे आणि ते जात आहेत पोलीस स्टेशनला बघून घेतील. म्हणजे मी इथे आलेच नव्हते बराच वेळ, मला वाटतं लोक आधी 1-1.5 तास आधी आले, याच्या आधी बरंच इथे काय काय झालं. मग मी पण त्यांना खाली काच करून म्हटलं तुम्ही बोलूया आपण, तुम्हाला चर्चा करू, तुम्हाला जर विषयाची माहिती नसेल तर आपण विषयाची माहिती घेऊ आणि मग तुम्ही म्हणजे तुम्ही एकच व्यक्ती समाजाचा नाही आहे ना, आज इथे जर 100 लोक समाजाची आहेत आणि तुम्ही एका विषयी जर अन्याय झालाय म्हणून येत आहे तर तुम्ही त्या गोष्टीची शहानिशा करा. म्हणजे वैयक्तिक आमच्यावर आकस ठेवून काही गोष्टी जर करत असेल तर हे कितपत योग्य आहे? निदान चर्चा करायला हवी होती आणि तुम्ही ते न करता, म्हणजे साहेब आता तुम्हाला दिसतंच आहे, हे मी बोलण्यापेक्षा ह्या लोकांनी तुम्हाला खरी परिस्थिती सगळी सांगितलेली आहे. फक्त काय आहे की करतो काम म्हणून कुठेतरी खुपतंय,
अडसर निर्माण होतोय.
अडसर आहेच ना साहेब. आता आम्हाला म्हणजे आम्ही निमित्त मात्र आहे, यांना अडसर होतोय म्हणून आम्ही पुढे आलेलो आहे. आम्ही त्या वॉर्ड नंबर 3 मध्ये ही बौद्ध वस्ती येते, हिचा आधी कधी झाला नव्हता एवढा विकास. खऱ्या अर्थाने हे लोक पण सांगतील, पाणी असेल, वीज असेल, ड्रेनेज असेल, बेसिक सुविधा पण नव्हत्या.
काहीच नाही आम्हाला.
सरपंचाच्या वेळेला झाली ना ते तिथून पुढे आम्हाला सुखसुविधा भेटल्या.
मग रडायला येते ना, आमच्या देवसारख्या माणसावर जर अन्याय होत आणि आमच्यावर अन्याय होत असला तर आम्ही गप्प बसणार नाही ना.
अन्याय होत
गप्प बसणार आहे का साहेब? आमची जर आज खाली करायला
सांगत असेल तर आम्ही काय
आम्ही कसं कुठं राहायचं?
आम्ही काय टायमाला साहेब बारदानाच्या झोपडीमध्ये राहिलेलो आहे.
आम्ही कुठं राहायचं, कुठं राहायचं?
तुम्हाला मोठी मोठी इमारत पाहिजे. आम्ही छोटी घर बांधले ते सुद्धा तुमच्या डोळ्यात चालते आणि ते सुद्धा आम्ही विकत घेऊन बांधले. आम्हाला कोणी फुकट नाही दिली. बोटभर चिटभर गावची जरी लोक असली तरी कोणी आम्हाला सहकार्य नाही केले. फक्त एक देव सारखा माणूस हे आले, आमची सहकार्य झालेले म्हणून आम्ही त्यांच्यासाठी उभा राहणार.
बोलन मग काय सहन करायचं का आम्ही प्रत्येकाचं?
पुढं कोणाला दुखणं
त्यांच्या जरी केसांना धक्का लागला तर त्या माणसा तो माणूस धावतोय म्हटल्यावर आमच्या दादा
आमच्यासाठी करतात ते, गोरगरिबांसाठी करतात ते ना.
पोलीस काय म्हणतात? अॅट्रॉसिटीचं
माझा त्यांनी अर्ज दिलेला आहे, परंतु मला साहेब एक प्रामाणिकपणे म्हणायचं, तुम्ही ज्या पद्धतीने म्हणता ना की आम्ही समाजाचे रखवालदार आहोत, मग हा तुमचा समाज नाही का? हा गोरगरीब पीडित दुःखी शोषित तुमचा समाज नाही का? का तुम्हाला यांच्याबद्दल कळवळा वाटत नाही? मग तुम्हाला आलिशान गार्डनमध्ये फिरणारे लोक फक्त तुमचा समाज दिसतो का? ही शोकांतिका आहे साहेब, फार मोठी शोकांतिका आहे. आणि जो माणूस यांचं संरक्षण करतोय, तुम्ही यांचं संरक्षण जो माणूस करतोय तुम्ही त्याला खाली घालायचं काम करताय, त्याचं संरक्षण काढायचं काम करताय. उलट माझं तर म्हणणं असं होतं का त्यांनी आल्यानंतर विचारपूस करायच्या अगोदर ह्या लोकांना विचारायला पाहिजे होतं आणि मला म्हणायला पाहिजे होतं मला का महेश तुझे करतोय, तू योग्य करतोय.
ते म्हटले कानाखाली मारतो, मग तुम्ही काय केलं? शांत बसले.
मग आता काय बोलणार आहे ना, काय बोलणार आहे? त्यांच्याकडे एवढं मोठं वेपन आहे, अस्त्र आहे त्यांच्याकडे अॅट्रॉसिटी नावाचं, मग काय करणार आम्ही साहेब?
ते उलट आम्हालाच गप्प करत होते, यांनाच गप्प करत
ते आमच्या प्रवीणला शिवाय दिल्या, याला शिवाय दिल्या त्यांनी,
शिव्या दिल्या,
याला शिवाय दिल्या, विचार कोणी शिवाय दिल्या?
शिव्या दिल्या.
कोणी दिले शिवाय?
ते यांनी दिले, नितीन शेठ बद्रिके.
दमदाटी करायची.
ते काय झालं माहितीये का, ज्या टायमाला त्या मुलाचं जे हे झालं ना त्या टायमाला दादांनी त्यांनी पुढाकार घेऊन इथं रस्ता रोको केला होता आम्ही सगळ्यांनी. आणि त्या गोष्टीला ते काही नेते मंडळी नव्हते आमची त्या टायमाला.
परभणीचा विषय आला, परभणी.
परभणीचा विषय.
नाही, नितीन बद्रिकेंना तुम्ही कधीपासून ओळखता?
नितीन बद्रिकेला पहिल्यापासून ओळखतो.
मग ते काय त्यांनी शिव्या दिल्या तुम्हाला?
मी असं बोलल्यामुळे त्यांनी शिवाय दिल्या मला.
काय बोलले तुम्ही?
मी त्यांना बोललो की त्या टायमाला कुठे गेलते तुम्ही, आंदोलन का नाही केले तुम्ही, त्या टायमाला कुठे गेलते?
आंदोलन का नाही केली?
म्हणलं दादा आणि त्यांनी सगळे ताई आम्ही एवढे जण होतो.
काय दिले शिव्या?
शिवीगाळ फक्त एवढंच काही बोलले ते मला की तू कोण कुठला, मला का विचारतो असे प्रश्न, असे बोलले.
तुम्ही घाबरले का?
नाही घाबरले. ते बोलले तू शांत बस. दादा ते बोलले तू शांत बस, मी शांत झालो.
अहो, आमदार साहेबांनी शपथ घेताना, आमदार साहेबांनी ज्यावेळेस शपथ घेतली विधान भवनमध्ये त्यावेळेस सर्वात लास्टला जय भीमचा नारा दिला होता. आणि मगाशी ज्यावेळेस तो सचिन तो SK तो खरा तिथं आला त्यावेळेस यांनी जय भीम घातला आणि जय भीम पण नाही केला आणि आता तो अट्रॉसिटी म्हणतो इथं. हे कुठला हे, त्याला काही घेणं देणं नाही, त्याला फक्त घेणं देणं काय आहे की यांच्या जमिनी खाली करायच्या आणि त्यांच्या मागं फक्त महेश शेळके उभा आहे म्हणून त्या जमिनी खाली होत नाही. महेश शेळकेने हात काढला का त्या जमिनी लगेच खाली होणार आहेत. हे फक्त त्यांच्या डोक्यामध्ये आहे. आमदार साहेबांनी याच्यामध्ये लक्ष घालावं आणि त्यांना चांगल्याचपैकी समज द्यावी. हे दर्शन फुलपगार आहे, नितीन भद्रिके आहे, त्यांना चांगल्यापैकी समज द्यावं आमदार साहेबांनी की ना तुम्ही सगळ्यांचे नेतृत्व करताय, तुम्ही पूर्ण तालुक्याचं नेतृत्व करताय आणि ते व्यवस्थित करा आणि चांगलं करा, एवढंच आमचं म्हणणं आहे, बाकी काहीच नाही.
आमदार साहेबांना का तुम्ही जबाबदार धरता?
आमदार साहेबांची माणसं आहे साहेब, ही 4-5 गाडी येतात म्हणजे कोणची माणसं आहे? दर्शन फुल कोणता माणूस आहे तुम्हाला माहीत नाही का? हे तुम्हीच सांगताय आम्हाला की दर्शन भुवाने अशी बाईट दिली तशी बाईट, तुमच्याच बाईट आम्ही ऐकतोय, आम्ही नाही ऐकत, आम्हाला माहीत नाही कोणची माणसं आहेत, तुम्ही सांगताय म्हणून आम्ही ते म्हणतोय की त्यांची माणसं आहेत.
तुमचं असं म्हणणं आहे की आमदारांचा नावाचा गैरवापर होतोय?
हो, आमदाराच्या नावाचा गैरवापर होतोय. म्हणजे जसं बीडमध्ये चालले सुरेश धसाचा तो खोक्याबाई आहे, त्या धनंजय मुंडेचा तो वाल्मिक कराड आहे, अशी पद्धत इथं सुरू व्हायला नको आहे. त्याच्यामुळे आमदारांनी याच्यात म्हणजे वेळेतच लक्ष घातलं पाहिजे आणि याच्यावरती कुठेतरी निर्बंध आणला पाहिजे, बाकी काहीच नाही.
सर्व.